नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
देशिंग गणात तुतारीचा ललकार, आबांच्या विचारांचा वारसा आणि रोहितदादांच्या नेतृत्वावर विश्वास. सौ. संजना वहिनी जगताप रिंगणात. kavathemahankal तालुक्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या देशिंग पंचायत समिती गणात आगामी सार्वत्रिक निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाने आपली ताकद पणाला लावत जनसंपर्क आणि सामाजिक कार्याचा दांडगा अनुभव असलेल्या सौ. संजना वहिनी बाबासो जगताप यांच्या गळ्यात अधिकृत उमेदवारीची माळ टाकली आहे. या उमेदवारीमुळे देशिंग गणात तुतारीचा आवाज घुमणार असून विरोधकांसमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. स्वर्गीय आर. आर. आबांच्या आशीर्वाद, सुमनताईंचे मार्गदर्शन आणि रोहितदादांची साथ. जगताप कुटुंबाचे दिवंगत लोकनेते माजी गृहमंत्री स्वर्गीय आर. आर. आबा पाटील यांच्याशी अत्यंत जिव्हाळ्याचे आणि कौटुंबिक संबंध राहिले आहेत. आबांच्या विकासाच्या राजकारणाचा वारसा जपत असतानाच माजी आमदार सौ. सुमनताई पाटील यांच्या मायेचा पदर आणि अनुभवी मार्गदर्शनाची ढाल संजना वहिनींच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. सुमनताईंनी ज्या संयमाने आणि वात्सल्याने मतदारसंघ सांभाळला, तोच वारसा पुढे नेण्यासाठी आणि आमदार रोहितदादा पाटील यांच्या धडाडीच्या नेतृत्वाखाली देशिंग गणाचा कायापालट करण्यासाठी संजना वहिनींनी निवडणुकीच्या मैदानात झेप घेतली आहे. कर्तृत्ववान कुटुंबाची भक्कम पाठराखण. सौ. संजना वहिनींच्या पाठीशी राजकीय अनुभवाचा मोठा डोंगर उभा आहे. पतिश्री बाबासो जगताप देशिंग ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य म्हणून त्यांचा दांडगा अनुभव, त्यांचे दीर श्री विष्णू अमृता जगताप देशिंग विकास सोसायटीचे चेअरमन म्हणून सहकार क्षेत्रात त्यांनी उमटवलेला ठसा. राजकीय, सामाजिक आणि सहकार अशा तिन्ही आघाड्यांवर जगताप कुटुंबाची पकड ही वहिनींच्या विजयाची मोठी जमेची बाजू ठरणार आहे. मायमाऊलींचा आधार, एक मनमिळावू नेतृत्व. केवळ राजकीय वारसाच नव्हे, तर संजना वहिनींचा स्वभाव हाच त्यांचा खरा अलंकार आहे. अत्यंत मनमिळावू व्यक्तिमत्व असलेल्या वहिनींनी महिलांच्या गराड्यात आपली हक्काची जागा निर्माण केली आहे. उपेक्षित, निराधार आणि परित्यक्त्या महिलांच्या दुःखात धावून जाणाऱ्या, त्यांना मायेचा आधार देणाऱ्या आधारवड म्हणून संजना वहिनींची ओळख आहे. सुमनताईंच्या पावलावर पाऊल ठेवून महिलांच्या अडीअडचणींना प्राधान्य देणाऱ्या वहिनींना गणातील मायमाऊलींचा अभूतपूर्व पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. परिवर्तनाची लाट. देशिंग गणात विकासाची गंगा पोहोचवण्यासाठी आणि सामान्य जनतेचा आवाज सभागृहात घुमवण्यासाठी संजना वहिनी सज्ज झाले आहे. सुशिक्षित, संयमी आणि अभ्यासू उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात असून या निवडणुकीत त्या मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.